लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो. माझ्या वडिलाला खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली? आमच्या वसंतदादा घराचा ह्या काँग्रेस पक्षावर प्रचंड प्रेम आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, एकोणीसशे सतरा साली वसंतदादांचा जन्म झाला. <clears throat> एकोणीस साली वसंतदादांचे आई वडील मयत मयत पावले. दोन वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झालेले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना काँग्रेस सापडली आणि त्या काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून पंचवीस वर्ष आज काँग्रेस पक्षाचे काम करतो. दोन हजार दोन साली मलाही वाटलं ह्या काँग्रेसवर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा काँग्रेसमध्ये झालो. माझ्या वडिलाला खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे.
मोहिमेत सहभाग घेतला होता.
प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली? माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली?